बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पावसाची जोरदार अशी बॅटिंग सुरू आहे. राज्यात वीस ऑगस्ट पर्यंत पावसाचा मुक्काम हा कायम राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं व्यक्त केलाय. राज्यातल्या पाच जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम Maharashtra तील घाटमाथ्यावर पुढील दोन दिवस धोक्याची सूचना देण्यात आली आहे. सोमवार आणि मंगळवारी अतिवृष्टीचा इशारा म्हणून रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईसह उपनगरात पहाटेपासूनच मुसळधार असा पाऊस कोसळतोय. तर राज्यातल्या पाच जिल्ह्यांना पा-, पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाची रिपरिप ही मुंबईत सकाळपासूनच सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार असा पाऊस मुंबईत कोसळतोय. तर पावसाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मुंबईतून आमचे प्रतिनिधी जुई जाधव आहेत, रत्नागिरीतून प्रतिनिधी राकेश गुडेकर आहेत आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गातून प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी आपल्यासोबत आहेत. हे सगळे तिघे जण आपल्या पावसासंदर्भातले सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. सगळ्यात आधी जाऊयात जुई जाधव आमच्याकडे, ज्या मुंबईतून आहेत. मुंबई अ, जुई, सध्या मुंबईत दोन दिवसांपासून खरं तर पावसानं जोर धरलेला आहे. पावसाची रिपरिप अगदी पहाटेपासूनच सुरू आहे. सध्या पावसाची काय स्थिती आणि मुंबईकरांची कशी धांदल उडाली आहे?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की मुंबईमध्ये सलग तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. पावसाने जराही उसंत घेतली नाहीये आणि सध्या जर आपण पावसाची परिस्थिती पाहिली तर पावसाचा जोर अजूनही कायम आहे. पाऊस असाच जोरदार पडतोय आणि त्यामुळे मुंबईकर जो दैनंदिन बाहेर पडतो तो कुठेतरी घरात बसून आहे. एक लॉंग वीकेंड मुंबईकरांचा झाला आहे पावसामध्ये. मात्र आज पुन्हा एकदा पाऊस असल्यामुळे बऱ्याच जणांनी वर्क फ्रॉम होमला देखील पसंती दिली आहे. मुंबईमध्ये येत्या एकवीस ऑगस्ट पर्यंत हा पाऊस असाच सुरू राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दर्शवला आहे. केवळ पाऊसच नाही दीपाली, तर वारा देखील प्रचंड वाहत आहे. सोसाट्याचा वारा वाहत असल्यामुळे जर आपण पाहतोय तर मग खूप वादळी वारे देखील वाहत आहेत मुंबईमध्ये. मात्र हा इशारा दिला आहे मुंबईमध्ये समुद्र किनाऱ्यावरती विशेष करून न जाण्याचं आवाहन देखील नागरिकांना करण्यात आलं आहे आणि जर गरजेचं असेल तरच घराबाहेर पडा असं देखील सांगण्यात आलं आहे. जर गरजेचं नसेल तर घराबाहेर पडू नका असं आवाहन नागरिकांना करण्यात आलं आहे. तर मुंबई जे हवामान विभाग आहे त्यांनी देखील मुंबईला आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट दिला आहे आणि ऑरेंज अलर्ट दिल्यामुळे जर आपण पाहतोय तर मग मुंबईकरांना सतर्क राहण्याचा इशारा हा देण्यात आला आहे. परंतु जर घराबाहेर पडणं गरजेचं असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन देखील त्यांना वारंवार करण्यात येत आहे. सध्या तरी रेल्वे वाहतूक ही ठप्प नाहीये अशी माहिती देखील नाहीये की रेल्वे वाहतूक ठप्प आहे. रेल्वे सुरळीत सुरू आहेत. रस्त्यांवरती देखील कुठेच सकल भागांमध्ये पाणी साचलेलं नाही, त्यामुळे ट्रॅफिक देखील रस्त्यावर सध्या तरी दिसून येत नाहीये. मात्र जर हा पावसाचा जोर असाच कायम राहिला तर मात्र मुंबईच्या सकल भागांमध्ये पुन्हा एकदा पाणी वाचण्यास सुरुवात होईल. दीपाली.
निश्चितच जुई, तू सुद्धा समुद्रकिनारी काळजी घे आणि असंच सोबत राहा. यानंतर आपण रत्नागिरीतून आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपले पावसाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. राकेश, खरं तर मुंबईत तर पाऊस पडतोच आहे, मात्र रत्नागिरीत सुद्धा कोकण घाट माथ्यावर सुद्धा पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. सध्या रत्नागिरीमध्ये काय पावसाची स्थिती आहे?
साठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि आपण पाहतोय, आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या काजळी नदी परिसरामध्ये आहोत. गेले तीन दिवस मुसळधार पाऊस बरसतोय, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत देखील कमालीची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही काजळी नदी आहे रत्नागिरीतली, ती देखील ओसांडून वाहत असलेली, दुथडी भरून वाहत असलेली आपण पाहतोय. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यातील इतर नद्या ज्या आहेत त्या देखील दुथड्या भरून वाहत आहेत. मुसळधार पाऊस पडत असल्याने खेडमधील जी जगबुडी नदी आहे त्या जगबुडी नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे. काल देखील मुसळधार पाऊस संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात बरसत होता. रात्री देखील पावसाची संततधार सुरू होती. आज रेड अलर्ट असल्यामुळे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानता, सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. एकूणच या पावसामुळे समुद्र देखील खवळलेला असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. चिपळूणमध्ये देखील पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे वाशिष्ठी नदीच्या पाणी पातळीत देखील कमालीची काल वाढ झालेली होती. सुदैवाने इशारा पातळी ओलांडलेली नसली तरी अनेक जण मात्र चिंतेत असलेले आपल्याला पाहायला मिळाले. आज सकाळपासून देखील पावसाची संततधार संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि असाच जर पाऊस बरसत राहिला तर काही नद्यांच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे दीपाली. त्यामुळे गरज असेल तरच बाहेर पडा असं इशारा जो आहे किंवा असं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. दीपाली.
निश्चितच राकेश, खरं तर या दृश्यांवरूनच कल्पना येऊ शकते की किती मोठ्या प्रमाणात तिथे पाऊस सुरू आहे. यानंतर जाऊयात, गुरुप्रसाद दळवी आपल्यासोबत आहेत, जे सिंधुदुर्गातून उपस्थित आहेत. गुरुप्रसाद, सिंधुदुर्गात सध्या काय पावसाची परिस्थिती आहे आणि प्रशासनाकडून काय सूचना नेमक्या करण्यात आल्यात नागरिकांना?
दीपाली, नक्कीच सांगायचं झालं तर सिंधुदुर्गमध्ये गेले चार दिवस सतत असा कोसळधार सुरू झालेला पाहायला मिळतोय. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चार दिवस मुसळधार असा पाऊस पडतोय. मग ती भंगसाळ नदी असेल, पिठढवळ नदी असेल, ही तर कुठेतरी दुथडी भरून पाहताना आपल्याला पाहायला मिळते. जनजीवन कुठेतरी विस्कळीत झालेलं पाहायला मिळते आणि चार दिवस सतत जो मुसळधार पाऊस चालू आहे, काल रात्री देखील असाच पाऊस चालू होता. मात्र हा जर असाच पाऊस चालू राहिला तर दीपाली नक्कीच जनजीवन विस्कळीत झाल्याशिवाय राहणार नाही. दीपाली.
निश्चितच, त्यामुळे खरं तर पावसाची ही दृश्य पाहूनच कल्पना येते की किती मुसळधार असा पाऊस राज्यभर कोसळतो आणि नागरिकांनी खरं तर सतर्क राहण्याची गरज आहे. धन्यवाद आपल्या तिघांचे या सगळ्या पावसाच्या अपडेट्ससाठी.